आष्टा शहराच्या विकासाला नवी चालना, बारा पॉईंट पंच्याण्णव लाखांच्या आर सी सी गटर कामाचा शुभारंभ. आष्टा शहराच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी आणि नागरिकांना स्वच्छ व आरोग्यदायी वातावरण मिळावे या उद्देशाने इस्लामपूर रस्ता ते नाईकबा रस्ता या भागातील आर सी सी गटर बांधकामाच्या कामाचा शुभारंभ उत्साहात पार पडला. या कामासाठी एकूण बारा लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून या कामामुळे परिसरातील नागरिकांना पावसातील पाणी साचणे, दुर्गंधी आणि अस्वच्छतेच्या समस्यांपासून मोठा दिलासा मिळणार आहे. या विकास कामाच्या पूर्ततेसाठी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार माननीय श्री निशिकांतदादा पाटील तसेच प्रवीण भाऊ माने यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांचा मोलाचा वाटा आहे. त्यांच्या पुढाकारामुळे आष्टा शहरात विविध विकास कामांची गती अखंडपणे सुरू आहे. प्रसंगी बोलताना प्रवीण भाऊ माने म्हणाले, आष्टा शहर आणि विकास याची अविरत साथ हीच आमची भूमिका आहे. नागरिकांच्या सोयी सुविधा आणि पायाभूत सुविधा मजबूत करणे हे आमचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. आष्टा शहराचे भविष्य अधिक समृद्ध आणि आधुनिक करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या गटर बांधकामामुळे नागरिकांना स्वच्छ वातावरण, सुलभ वाहतूक आणि आरोग्यदायी जीवनमान मिळणार आहे. पावसातील पाणी निचरा सुकर होऊन शहरातील स्वच्छतेत आणि सौंदर्यात लक्षणीय वाढ होईल. यामुळे शहराच्या पायाभूत सुविधांना मजबूती मिळून भविष्यातील विकास कामांसाठी भक्कम पाया तयार होणार आहे. या कार्यक्रमास संदीपभाऊ गायकवाड, संजय अण्णा सावंत, इम्रान देवळे, विकास खंबाळे, अरबाज मुजावर, वसीम नाईकवडी, शैलेश पितळे, संदीप मंडले, शिवप्रसाद भोसले, वैभव पांढरे, सूरज वाघमारे, प्रथमेश मंडले, महेश माळी, संतोष लोंढे आदी मान्यवर उपस्थित होते. आष्टा शहरात सुरू असलेली अशी नियोजनबद्ध विकास कामे शहराला आधुनिकतेच्या आणि प्रगतीच्या दिशेने नेणारी ठरत आहे.